मित्रो, मूग हे पाय आपला टाकायसाठी वावरात आलो. तर इथं मला आता रोही दिसले मित्रो. आणि आता हे रोही हाणायसाठी मी चाललेलो वावरात. वावरात आलेलो रोही हाणायसाठी. ते तुम्हाला दिसत बी असेल मित्रो, तिकडे रोही दिसायला लागली त्या झाडाजवळ. तर रोही म्हणतात मित्रो की ते समजा हे पहा, तुम्हाला झूम केलं मी आता, तुम्हाला थोडं थोडं अंधक अंधक दिसत असेल तरी पण मी झूम आउट करतो मित्रो आता. आणि आता तुम्हाला सांगायचं म्हणजे ते रोही जे असतात मित्रो, तर ते रोही हातात ज्याला पायाला हे असतात मित्रो, हात असतात पायाला, हात असतात त्याच्या, तर त्याच्यामुळं ते हाणतात म्हणे दगड माणसाला माग फेकून. म्हणजे मी आता काय पाहिले नाही, पण लोकांच्या तोंडून मी ऐकलं की बुवा रोही दगड हाणतात फेकून. तर म्हणून आता मी चाललो पहा रोही हाणाले. तर रोही हाणाले चाललो मी आता तिकडं. ते पहा तुम्हाला रोही दिसा लागले. रोही खरंच बुवा पायानं दगड हाणतात का फेकून हे मी आता स्वतः पाहणार आहे. तर मित्रो आता ते पहा तुम्हाला रोही दिसा लागले. तिथं मूंग हे आपला हळद आहे. मी इथं रात्री झोपलो होतो मित्रो. ही जे खोपडी दिसा लागली का नाही, या खोपडीत मी रात्री झोपलो होतो. आणि ही मई हळद आहे. ही हळद रात्री याच्यावरती कापड उडून गेले, गारा पडल्या, लय पाणी झाला मित्रो, अतोनात नुकसान झालं शेतकऱ्याचं. आता काय तुम्हाला सांगून फायदा आहे, हे हळदीवरचे सगळे कापड गिपड फाटले आणि सगळं हे झालं, राख रांगोळी झाली मित्रो. आता काय सांगावं तुम्हाला. तर हे पहा तुम्ही, या हे वावरात नागड्डी होती केलेली, तर या नागड्डी पूर्ण जमीन दोस्त सवान झाली. निष्कर्ष काढू शकता की बुवा किती पाणी झाला असेल. हे पहा, ही पूर्ण नागटी ही पूर्ण सवानच झाली ना. आता काय करावं का काय आम्ही आम्हाला काय समजून नाही झालं बुवा, आता काय करावं. तर हे पहा, हे रोही हाणासाठी चाललो मी आता तिकडं. तर तुमच्या इकडे याला रोहित म्हणतात का काय म्हणतात हे बी आम्हाला कमेंट करून सांगा मित्र. आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे अं, आमच्या इकडे एक आणि हे रोही येतं, तर काही लोक याले अं, नीलगाय म्हणते, नीलगाय, कुणी याले गवा म्हणते, कुणी कायनू म्हणते. पण आता मी पाहणार आहे मित्र, म्हणजे आमच्या गावातले काही बुड्या बाड्या ज्या असतात ना, बुड्या बुड्ढे म्हातारे, ते आमच्याला म्हणू लागले की बुवा वावरात जाऊ नको तू, अं, तुला ते हे रोही दगड फेकून हाणते. तर मग आता खरंच ते दगड हाणत नाही ते मी आता पाहणार आहे. तुम्हाला ते जरा जरा अंधक अंधक दिसत असेल मित्र, ते रोही, रोही आता पाहतो मी. रोही आणि रोही ने मित्र दोघ जण आहेत, नवरा बायको, चांगले त्याचे हे चालू आहे, मस्त प्रेम अदा करणं चालू आहे. मी आता पाहतो समजा की बुवा कसं काय त्याचं काय चालू आहे काय नाही चालू आहे. मी त्याच्याकडे चालू, पळा लागले मला घेऊन. रोहिटाळ लय खराब असते मित्र, रोहिटाळीन तरी नसते लय खराब, रोहिटाळ लय खराब असते. रोहिटाळ एवढं खराब असते की ते दगड फेकून हाणते. आणि रोहिटाळी.
रोटाडी पाहा लागली मागं. पहा किती छान आणि किती सुंदर दिसते, किती हँडसम दिसते रोटाडी. आणि पहा पहा कशी पळते, पहा रोटाडी कशी पळते, पूर्ण पळा लागली रोटाडी. लागले. आणि आता पहा घेऊन पळाले. आता थांबा पाहून म्हणा, वावरात आले तर तेव्हा तर लय तुम्ही खाऊ लागले. आता तुम्ही थांबा तिथं, मग सांगतो तुम्हाला काय आहे ते. ते पाहिजे मित्र, काय कसं करून राहिले ते रोहिटार. थांबा ना बे, आता आता कोण पळून राहिले तुम्ही? हा मग आता लय मा वावरातले खाऊन राहिले होते तुम्ही. तर मित्र हे पहा आमच्या इकडे असे वावर आहे, पाणी गिनी नाही आम्हाला, काय नाही, अं, धरणाची सोय नाही, कशाची सोय नाही. तर आमच्या पा वावरात सगळे गांजरे गवत, कड्डू, अं, हे दुसरेच गवत निघून राहिले मित्र. आणि आता आम्हाला काय, आता आम्हाला बारा महिन्यापासून काहीच नाही मित्र. पा रोहिटाड जवळच आलो आता मी यायच्या. हे फिटनेस मित्र, दगड हातात फेकून यायच्यापासून लय सावध राहावं लागते. हे रोहिटाड आहे का नाही, दगड हाणते फेकून मित्र, लय खराब असते ते. त्याच्यापासून लय सावध राहायचं कधी पण, लय खराब असतात ते. पाय पाहिजो बा, दोन दोन रोहिटाड आहेत इथं. आणि ते काळे काळेवाले लय खराब राहतात आणि तांबडेवाले तेवढे खराब नसतात मित्र, कारण ते लहान राहतात. ते लय काळेवाले लय खराब राहतात. हे पाहिजो ना बुवा, दगड हाणा लागले फेकू फेकू. पाय कसे पाहते, त्याला शिंग बी आहेत, ते मारतेत बुवा, आपला आपल्या हाणू बी शकते ते, लय खराब असते ते. त्याच्या लय नादी लागा पुरत नाही. पाहिजो कसे पाहून राहिले महाकड, महाकड सुटू सुटत येते का का आता मला भेवाटून राहिलं ते बुवा, काय करते ते. हे पाहिजून बाबा माझ्याकडेच पाहून राहिले ते. हे ना अबे पळाले पळाले, पळू नको बे, मी काय करत नाही तुले. बापो ते मारते बुवा मले. मी मी भिऊ का काय करू, पळू का काय करू, मला काय समजून राहिलं. ते पाहिजो ना कसे माझ्याकडेच पाहून राहिले, पळाले आता. पाहिजो बुवा कसे पळून राहिले ते. हो ना, रोटाडात मला लय वाटते. आणि पाहिजो ना कसे पण ते दगड आणते बुवा, त्याच्या लय जवळ जायचं जमत नाही, आपल्या जीवाला बी धोका होऊ शकते ना. ते काय एवढं साधे आहे का ते? आपल्या जीवाला बी धोका होऊ शकते. ते पळून राहिले. तिथून कुत्रे आले मित्र, कुत्र्याला लय भितात ते, कुत्रे भिवून पळून राहिले. पाहते पहा कसे पळते, किती स्पीडनं पळून राहिले, बापरे. पाय बे बाबा किती स्पीड आहे त्याची पळायची, पळायची बी कमाल आहे बुवा त्याची. हो ना, एवढी स्पीड मध्ये पळणं का साधी गोष्ट आहे का? एवढं नागटीमध्ये, नागटी किल्ल्यान पूर्ण वावरामध्ये, तरी पण जे स्पीड मध्ये पळून राहिले ते. तिकून त्याच्या माग कुत्र लागले, तो धरते कुत्र त्याले, त्याले धरते का नु कुत्रा. कुत्र्याची बी कमाल आहे बुवा, कशाच्या बी माग लागते, वानराच्या माग लागते, हरणाच्या माग लागते, लय स्पीड लागते पळाले. एवढ्या वावरात पळणं का सोपं आहे का? तोंडाची गोष्ट आहे का ती?
तरी पण पाहिजे बाबा, पाहिजो आता त्याच्या पलीकडून गेलेले आहे तर या गवताच्या मी जातो त्याच्या जवळ आणि तुम्हाला दाखवतो मित्र. मी एवढी रिस्क घ्यायला लागलो मित्र त्याच्या जवळ जाऊन पाहायची, तुम्हाला दाखवतो कसं काय ते. लय खराब असते मित्र ते, दगड फेकून आणते आणि काही पण करते, त्याचं काय सांगता येत नाहीये. पाहिजो बा दिसून राहिले मला आता, पाहिजो ते आता इकडे ते येऊन राहिला, ते इकडे येऊन राहिला, माझ्याकडे पाहून राहिला, ते मारते का काय तर मला भेटला ना बुवा. पाहिजो ना, एवढी नागटी आहे मित्र, नागटीतून पण पळाले ते एवढ्या स्पीडनं पळ. पाहिजो ते दोन आहे तर तिकून द्यायची कळपच आहे मित्र लय मोठा. एवढ्या नागटीतून पळणं का सोपं आहे का, तोंडाची गोष्ट आहे का ती? तरी पण ते पळाले मित्र, मला तर अजबच वाटून राहिले त्याचं. पाहिजो ना बाबा, तो का पाहिजो रोयटा, दोन्ही पण माझ्याकडे पाहा लागले. त्याचा मला मारायचा बेत आहे म्हणून त्याचा मला मारते का नु ते पाहिजो ना बाबा बाबा ना रे वा, आपल्या काय ते थोडं काय तेवढं मी त्याच्या जवळ जात नाही, एवढी जीव का धोकात घालायचा. ते पाहिजो ना माझ्याकडे पाहून राहिला ते रोयटाट. हम्म अबे वानर पण आहेत रे मित्र इथं, वानर बी आहेत. हे पा वानर आहेत रे, वानर बी आहेत, वानर बी आता भेटले का एडेन बुवा मला पाहिले तुम्हा मित्र. पा वानर, वानर बी त्या वानर ते भितात मित्र, वानर वानराला मारतात ते रोयटाट, लय खराब असते. पा दिसते का वानर तुम्हाला? हे पाहिजे बा वानर आहे तर मी किती जवळ आलो वानरा, वानर बी मारू शकते बरं मला, वानर बी मला मारू शकते, पण मी सावध राहतो बुवा. हे पाहिजे ना रोयटाड वानर एक तर लय मोठा माळ्या आहे बुवा, एक माळ्या तर लयच मोठा आहे. पाय ना, पाय कसा करते हे पाहिजे बुवा, पळा लागले तर. अरे बापरे वानरा बे हे तर भिवून नाही राहिलं मले. बापरे रोयटाड आणि ते माझ मी तर सगळीकडून घेरल्या गेलो, आता मी काय करू? मला मारते का काय तर मला काय भेट रोज वाटून राहिलं मला आता. अरे बापरे वानेर काय रोटाड काय सगळं आमचं काय खाऊनच घेता का बुवा? आमच्या अंगी काय लागू देता का ना तुम्ही? आम्हाला काय जीव शेतकऱ्याला आहे का नाही काही? आणि हे प्रशासन बी काय मित्र, आता ही पूर्ण जंगलाची जंगल तोड चालली, त्याच्यामुळे हे सगळे जंगली जनावर इथं आमच्या वावरात येऊन राहिले. तर आता हे पहा, हे पहा वानेर आहेत, वानेराची बी वा आता लय जीवन जगायची त्याची परेशानी चालू आहे. शेतात काहीच नाहीये खायला प्यायला. वानेरान खाल्लं तर काय नाही मित्र, पण रोयटाडा मी खात नाही. रोयटाडा लय राग येते मला. वानेरा काय आपले समजा चांगले माणसं असतात वानेर, आपण बी वानेरच होतो म्हणून पहिल्या काळात. हे पाहिजे बुवा सगळे एक युनियन केली त्याने, एका जागेवर बसले तर बापा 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 मला का मारते का काय तुम्ही? पाहिजे ना ते कसं करून राहिले ते पाहिजे बुवा, सुट्टे का मायावर पाहिजे आहे का पाहिजे पहा कशी युनियनच आहे त्याची. बापा बापा सगळे एका जागेवर देऊन राहिले ते. बापा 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 पाहिजे ना. अरे बापरे, वानेर सगळे एका जागेवर आले तर. आणि हे रो रोही पण दाखवतो तुम्हाला आता. हे बघा ते रोही दिसले का चालले वावरातून. अरे बापरे, रोही. आणि तिकडे जिराफ पण आहे मित्र, तुम्हाला जिराफ बी दाखवतो आता. तुम्हाला जिराफ दाखवतो मित्र, एका मिनिट थांबा फक्त. हे रोही जिराफ इकडे अलीकडे यायला जवळ आला की दाखवतो. पहा मित्र वानेर ते निंबावर चालले या, काय खायला नाही, काहीच खायला नाही मित्र त्याला. लय परेशानी आहे वानेराची. रोही पण दाखवतो मित्र आता मी. इकडे रोही पण येतं, रोह्याचं रोही नाही मित्र, जिराफ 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 पण दाखवतो. रोही तर दाखवला तुम्हाला एवढा वेळ म्या, जिराफ पण दाखवतो, झूम करून दाखवतो वानेर तुम्हाला. बघा मित्र वानेर, अरे बापरे वानेर पाहिजे ना बुवा कसे आहे, कळपच आहे ना. वानेराचा मित्र एक मुखिया असते, आपल्या गावचा कसा सरपंच असते तसा एक त्याचा मुखिया असते. त्याच्याच मनात सगळं होते, सगळं सगळं काय जे करायचं, कोणत्या झाडावर जायचं, कोणाच्या वावरात जायचं, कोणाचं खायचं, ते सगळं त्या मुखियाच्या मनावर राहते. एक मेन महाया राहते त्याचा. आणि त्याच्यानुसार ते काम करतात, त्याचंच ऐकतात, आपल्या नाही. आपले तरी सरपंचाचं ऐकत नाही तर पाटलाचं ऐकत नाही, तर पण हे पूर्ण ऐकतात त्याचं. आणि तुम्हाला मित्र आता मी दाखवतो जिराफ. जिराफ बी आलेला आहे इकडं. जिराफाचा लय भिवून राहते मित्र, जिराफ लय खराब राहते, जिराफ मारू बी शकते माणसाले. जिराफ जिराफ लय खतरनाक असते बाबा. जिराफाचं काय साधं काम नाहीये, हा साधं काम नाहीये त्याचं, लय बेकार काम असते त्याचं जिराफाचं. जिराफ लय मार लय खतरनाक असते बाबा, हा साधं नाही ते जिराफ. जिराफ दाखवतो मित्र आता. हे वानेर तुम्ही पाहिले, आता जिराफ बी दाखवतो तुम्हाला की बुवा जिराफ काय आहे कसा आहे. जिराफाच्या पण लय जवळ नाही जात रे बुवा, आपण सांगालो आता आपण लय जवळ जवळ जात नाही जिराफाचे, जिराफ लय खराब असते. हे रोयटाड चाललेले आहे तिकडं, तर रोयटाडाचं जाऊ दे आता, रोयटाड दाखवून झाले तुम्हाला. आता मी जिराफ दाखवतो, जिराफ झूम करून दाखवतो मित्र. जिराफाचा मला लय वाटते कारण ते पिटी लागते बुवा. आणि इथं झाड पण नाही जवळपास, म्हणजे जवळपास झाड आहेत पण हे लय सरळ झाड आहेत. ते पहा तुम्हाला तुम्हाला जरा जरा जिराफ दिसत असेल सध्या. पहा ते जिराफ दिसत असेल तुम्हाला, लांब आहे थोडं अंधक अंधक दिसायला मित्र, काळं काळं.
हे बघा मित्र, जिराफ आहे, जिराफ या लागला इकडं. तर मी आता मी अं, इथं जवळ जातोय का झाडाच्या आणि तिथून तुम्हाला जिराफ दाखवतो मित्र. तुम्हाला दाखवतो मित्र मी आता जिराफ. जिराफ दाखवायसाठी चाललो मित्र तुमच्यासाठी स्पेशल. रिस्क घ्यायला लागलो मित्र तुमच्यासाठी, तुम्हाला दिसावं नाही. तुम्ही सबस्क्रायबर हा समजा, चांगले माणसं आहात तुम्ही. माझ्यावर एवढं प्रेम केलं तर तुमच्यासाठी मी ते तुम्हाला जिराफ दाखवतो मित्र. आता जिराफ आहे का नाही तिकडे लांब उभा आहे पहा, ते तुम्हाला दिसत असेल ते पहा तुम्हाला लांब तिकडे ते ट्रान्सफॉर्मर आहे, त्याच्या नेटी जिराफ आहे मित्र. तर मी आता इथं झाडाच्या सहाऱ्याने उभा राहतो आणि मी लांब जरी गेलो तर तिथपर्यंत गेलो पाहिजे. जिराफ लय खराब असते मित्र, जिराफ लय खराब असते. तर मित्र आता मला एकाने मी एवढा पळालो मित्र, तर आता मला लागली तहान. तर इथे पहा विहीर, निंबुनी पडली मित्र. काल एवढा पाणी पाऊस झाला, वारा झाला, वारा वाजून सुटलं होतं, हे पूर्ण निपुणी पडून जमीन ध्वस्त झाली मित्र. या शेतकऱ्याचं लय नुकसान झालं. लहानपणापासून लहानाचं मोठं केलं निपुणीला, पाणी टाकलं मित्र, तरी पण काय याचं जमलं नाही. आता मला लागली पहा तहान. मी आलो आता विहिरीवर या. विहिरीवर आता विहिरीचं बी पाणी आहे का नाही ते मला मिळणार नाही. बापा बापा बापा, विहीर किती खोल आहे बापू, वाटायला रे बा, आपण लांबच राहतो इथं. लय खोल विहीर आहे बा. बापू विहीर लय खोल आहे बा, वाटायला मित्र. तुम्हाला मी बोललो होतो की तुम्हाला जिराफ दाखवतो. इथं पाणी आहे मित्र, काढायसाठी कळशी आहे. हे असा आम्ही मित्र वावरात आहे का नाही, वावरात रोही, डुकरा, हरणं आणि जिराफ याच्यापासून बचावासाठी आम्ही असे मळे करत असतो वावरात. हे पहा मित्र, हे शेतकरी वावरात येतात मित्र, हे पण दारू लय पितात. हे पहा इथं एक कुपी आहे दारूची. हे पहा दारूच्याच कुपी आहेत सगळ्या, दारूच्या कुपी आहेत मित्र या. हे पहा हे किती दारूच्या कुपी आहेत, पहा तिथं कुपी आहेत, लय दारूच्या कुपी आहेत मित्र इकडे, सगळ्या कुप्याच कुप्या आहेत दारूच्या. मित्र आता मी चाललो इकडं, जिराफ दाखवतो मित्र तुम्हाला. मित्र तुम्हाला जिराफ दाखवणार आहे मी. जिराफ दाखवण्यासाठीच तर इकडं आलो.